नवरात्रीची सगळी धावपळ संपली आणि त्याच्यानंतरचा एक दिवस असा आळसातला खूप, म्हणजे आज पूर्ण असा आळस होता अंगामध्ये. पण म्हटलं चला आता सकाळचं रुटीन काय आपलं थांबणार नाही. मग इकडं माझी आता ना टिफिनची सुरुवात झाली होती. तर हे बघा भाजी वगैरे इथं बनवली होती. आज त्याला आवडते म्हणून बटाट्याची भाजी बनवली होती आज. आणि लगेच मुलं आवरून गेली स्कूलला.
बाय.
परत मग सगळा स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि आत्ती आणि मी बसलो होतो नाश्ता करायला. तर नाश्त्याला पण काय झालं की महालक्ष्मीमधला थोडासा चिवडा राहिला होता, तर त्याच्यामध्ये फरसाणा टाकला, थोडीशी कोथिंबीर टाकली आणि खायला घेतला. म्हणलं आता कांदा टमाटर सकाळी सकाळी म्हटलं नको घालायला, एवढं सकाळी खाऊ वाटायचं नाही म्हणून. तर नुसतंच खाल्ला, पण एकदम मस्त झाला होता नाश्ता आमचा.
या नाश्ता करायला.
आणि वजन जरा वाढलं होतं म्हणून विचार केला की थोडं डाएट करू. आणि इथं बघा आता एक ग्लास ताक घेतलं होतं सकाळी. त्याच्यानंतर मला काही व्हिडिओ शूटच करू वाटला नाही आणि मग डायरेक्ट संध्याकाळीच. मग संध्याकाळी असं झालं होतं की आरोच्या पप्पांना ना तांदळाची खीर खायची होती, तर ती बनवायला ठेवली होती. इकडं मुलांचा अभ्यास सुरू होता आणि इथं मग माझे शेंगदाणे वगैरे भाजून घ्यायचे सुरू होते. मामांसाठी भेंडी बनवली, थोडंसं कारळ भाजून ठेवलं आणि बाकी मग खोबरं वगैरे चिरून म्हटलं आज स्वयंपाक नव्हता ना, कारण आरोच्या पप्पांनी आज वडापाव वगैरे आणले होते, त्याच्यामुळे आज काही स्वयंपाक नव्हता. म्हणलं बाकीची तयारी करून ठेवूया पुढची आठ दहा दिवसाची अशी, म्हणून मग त्याची तयारी लागली होते. सोबत खिरीचं पण बघत होते आणि डाएट करायचं म्हणून थोडंसं कंट्रोल करावं म्हटलं तर मग काय सकाळचं डाएट संध्याकाळी लगेच कंट्रोल सुटला सुद्धा. <laughs> आणि इथं बघा मस्त अशी तांदळाची खीर बनवली होती, ओलं खोबरं असं मस्त तुपात वगैरे भाजून घातलं त्याच्यामध्ये, खूप छान बनली होती. तर कसा वाटला मिनी व्लॉग नक्की सांगा. भेटू परत, बाय.